त्यांचं सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
या निमित्तानं भाऊंना आम्ही आवर्जून.
हिंगलाज माता की जय. शिवणकडे गेलते का ती? जाऊन आलो की. झालं का?
यांच्या हस्ते भाऊंनी आपल्या समाजासाठी सभागृहासाठी जे तीस लाख रुपयाचं योगदान दिलेलं आहे त्याबद्दल समाजातर्फे त्यांच्या आज आभार मानू आपण इथं. आणि असंच भाऊ जसे आपल्या मागे ताकदीने उभारले त्याच्यापेक्षा डबल ताकदीने आपण भाऊच्या पाठीमागे उभं राहायचं. आणि मी भावसार समाजाचा अध्यक्ष म्हणून शब्द देतो भाऊंना की आमचा समाज पूर्ण ताकदीनिशी आपण सांगत त्या पाठीमागे उभं राहायची आमची तयारी. नगरपालिका असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या, भाऊंनी नुसतं आम्हाला सांगावं, आदेश द्यावा आणि आम्ही पळू भाऊसाठी. मी माझे दोन शब्द संपवतो आणि भाऊंना विनंती करतो.
पासून आनंद होतोय. आज आपल्या सर्वांचाच एक नवरात्र महोत्सव आणि आज घटस्थापना पहिला दिवस, पहिली माळ, आणि या पहिल्या माळेच्या शुभमुहूर्तावरती आज आपण या ठिकाणी भावसार समाज बांधवांच्या सभागृहाचा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी करतोय. आजच्या आज खरोखर मनापासून आनंद होतो की जरा थोडा उशीर झाला हे काम सुरू करायला, परंतु इतकं सुंदर काम हे होईल की जवळपास तीस लाख रुपयाचा आपण निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी आपण हा निधी उपलब्ध करून देत असताना मी एक शासनाचा प्रतिनिधी, आपला लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या आणि आपला एक मध्यस्थीची भूमिका श्रीनिवासजी मी करतो या ठिकाणी. कारण आणि शेतीच्या पाण्याबरोबर ह्या विकासाबरोबर सगळ्यात जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो आपल्या सगळ्यांचं अर्थकारण वाढवणं. आज भावसार समाजामध्ये, भावसार क्षत्रिय समाजामध्ये बहुतांशी व्यापार करणारी बहुतांशी मंडळी आहे श्रीनिवासजी. आणि आपल्यालाही माहित आहे की जोपर्यंत इंडस्ट्री येत नाही किंवा उद्योग वाढत नाही, हाताला काम मिळत नाही तरुणांच्या, तोपर्यंत अर्थकारण मजबूत होत नाही. नशिबान आपण आहेत की मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे, भगवंताचे आशीर्वाद, जगदाळे मामांची पुण्य आहे किंवा भाऊसाहेब झाडबुकेंची, काकासाहेब सुलाखेंची, या सगळ्या बारबुल्यांना, या सगळ्या माणसांनी, जुन्या जाणत्या माणसांनी शैक्षणिक संस्था केल्या. या ठिकाणी कर्मवीर हॉस्पिटल झालं, कॅन्सर हॉस्पिटल नेने साहेबांचे, किंवा सगळ्या असंख्य हॉस्पिटल, मेडिकल हब झालं, शिक्षणाचा हब झालं, व्यापाराच्या बाबतीमध्ये सगळ्या व्यापाऱ्यांनी स्वतःच्या ताकदीवरती या बार्शीला पुढे नेण्याचं या ठिकाणी काम केलं. आणि आज आपली एम I D C सुद्धा दिमागामध्ये आज कामं चालू आहेत. तिथलं लाईटचा प्रश्न मिटलेला आहे, पाण्याचं सुद्धा मंजुरी मिळाली आहे, त्याचं सुद्धा काम युद्ध पातळीवरती आपण घेतोय. आणि कारखानदारी पण त्या ठिकाणी उभा राहू लागलेली आहे. आणखीनही दोन नव्याने एम I D C आपण बार्शीमध्ये, बार्शी तालुक्यामध्ये मंजूर करून घेणार आहोत, जेणेकरून शेतीच्या पाण्याबरोबर आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि अर्थकारण वाढेल. जसं दिलीप गांधीनं पुढे होऊन सोयाबीनचा प्लॅन टाकला, तर माझी एखादी मेल असेल किंवा अन्य शिंदे असतील, दिलीप खटोड असतील, असे बरेच उद्योजक पण पुढे येऊ लागलेले. विषय सभागृहाचा जरी असला तरी आज माझ्या सर्व बंधू भगिनींना, जनतेला सुद्धा आपला लोकप्रतिनिधी नेमकं काय करतो किंवा लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा काय, रस्ते गटरे दिवाबत्ती तर माझ्या जन्माच्या अगोदर आहेत, आज हे उद्याही राहणार आहेत. परंतु खऱ्या अर्थानं प्रश्न कधी सुटतो की आपल्या पोटापाण्याचा प्रश्न ज्यावेळेस सुटतो आणि हाताला काम मिळतं, आणि त्याच दृष्टिकोनातून आपण आपली पावलं पुढे टाकतोय. आणि ही पावलं टाकत असताना आपण जे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला जे बळ देत आहे, सगळ्या आज भावसार क्षत्रिय समाजाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सांगितलं की भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणानं, असं जे बळ मला मिळतंय त्यामुळेच मी सातत्याने ही कामं आज करू शकतोय. कारण आपण पाहतो की राजकारणामध्ये अलीकड आमचे नागरिक आयुष्य असतील इथं की राजकारण करताना अक्षरशः दुधनकरजी मनामध्ये एक संभ्रम निर्माण होऊ लागले. आज पत्रकार बांधव पण आहे. आज नेमकं विकासाला महत्व द्यायचं का जातीपातीच्या राजकारणाला महत्व द्यायचं, हा खऱ्या अर्थानं आज देशापुढं पण आणि राज्यापुढं पण गंभीर प्रश्न निर्माण होऊ लागले. त्यामुळे आज माझी सर्व या कार्यक्रमाच्या निमित्तानं भविष्य काळामध्ये आता निवडणुका सुरूच होतील, एक दहा पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागणारच आहे आणि सातत्यानं मी माझी तर प्रामाणिकपणानं भूमिका मांडणार आहे की नेमकं आज जर आपण विकासाच्या बाबतीमध्ये जर विकासाला महत्त्व नाही दिलं तर आपण फार पाठीमागे जाऊ, कारण संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र हा एक नंबरला राहिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज वेगळ्या पद्धतीचं आतापर्यंत राजकारण समाजकारण झालेलं आहे. परंतु दुर्दैवानं अलीकडच्या एक दीड दोन वर्षामध्ये आज परिस्थिती पाहतोय आपण, एकामेकाच्या दुकानाला सुद्धा माणसं जात नाही. ही अत्यंत भयावह अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण निर्माण झालेली आहे आणि ती कुठेतरी थांबवणं ही अत्यंत काळाची गरज आहे. निश्चितपणानं छत्रपती शिवरायांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन आपण या ठिकाणी काम करत असताना आज आपण कुठलाही मनामध्ये किंतु न बाळगता आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल, आपली लेकरं बाळं सुखी कशी राहतील आणि बार्शीचं आर्थिक स्रोत कसा वाढेल या दृष्टिकोनातून सगळेजण, कारण मी एकटा काहीच करू शकत नाही, सगळ्यांचे आशीर्वाद सहकार्य असलं तरच हा विकास घडू शकतोय आणि ते आशीर्वाद आपण या नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं, पहिल्या माळाच्या निमित्तानं मला जे दिले त्याबद्दल मी आपला एक मनपूर्वक आभार व्यक्त करतो.